ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग व्यक्तींसाठी फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्राचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडे सुमारे 5500 दिव्यांग व्यक्तींनी आपली नोंद केली आहे. या दिव्यांग व्यक्तींसाठी आतापर्यंत महापालिकेमार्फत फिजिओथेरपीची कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता महापालिकेकडे नोंदणीकृत असलेल्या दिव्यांग आणि मतिमंद व्यक्तींना ही सुविधा विनामूल्य उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून काढलेल्या निविदेला महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मंजुरी दिल्यानं या कामाचे कार्यादेश आधार रिहॅबिलिटेड सर्व्हिसेस यांना देण्यात आले. या केंद्राचा लोकार्पण सोहळा kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते फिजिओथेरपी आणि बहुविद्याशाखीय पुनर्वसन केंद्र सांगळेवाडी kalyan पश्चिम येथे संपन्न झाला. यावेळी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, आमदार सुलभा गायकवाड, आमदार राजेश मोरे, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. या केंद्रांमध्ये दिव्यांग नागरिक जे अंधत्व, बुटकेपणा, मतिमंद, स्नायू दौर्बल्य, सेरेब्रल पाल्सी, मानसिक आजार, स्वमग्नता, अध्ययन अक्षमता, थॅलेसेमिया, सिकल सेल अनेमिया, वाचादोष, बहुविकलांगता, कर्णबधिरता, हिमोफिलिया, लोकोमोटर डिसॅबिलिटी इत्यादी व्याधींनी पीडित आहेत. अशा दिव्यांग व्यक्तींना kalyan डोंबिवली महानगरपालिकेमार्फत आधार रिहॅबिलिटेड सर्व्हिसेस यांच्या माध्यमातून तदनुषंगिक आरोग्य सुविधा निशुल्क पुरवण्यात येणार आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी पहिल्यांदाच हे फिजिओथेरपी सेंटर kalyanमध्ये सुरू झालंय. खाजगी ठिकाणी खूप गर्दी असते आणि पैसे देखील जास्त असतात. 7000 स्क्वेअर फूट जागेत या सेंटर उभारण्यात आलंय. या सेंटरचा लाभ केडीएमसी क्षेत्रातील नागरिकांना मोफत असून इतर ठिकाणच्या लोकांना सवलतीच्या दरात सुविधा मिळणार आहेत. बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर आदी ठिकाणचे पेशंट देखील या ठिकाणी येतील अशी माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी दिली आहे.
पालिकेच्या माध्यमाने दिव्यांगांसाठी फिजिओथेरपी आणि रिहॅब सेंटर 7000 स्क्वेअर फीटचं, मला वाटतं कुठल्याही महानगरपालिकेमध्ये पहिलं असं रिहॅब सेंटर असेल इतकं मोठं की जेणेकरून दिव्यांग बांधवांना, लहान मुलांना, पोस्ट ऑप पेशंट्सला, या सगळ्या पेशंट्सला याचा फायदा होणार आहे. मी खास करून आयुक्त मॅडमचे इथे धन्यवाद व्यक्त करतो. एक वेगळा इनिशिएटिव्ह त्यांनी घेतला. आज जर दिव्यांगांना फिजिओथेरपी किंवा रिहॅब करायचा असेल तर त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलशिवाय पर्याय नव्हता.
बदलापूर, अंबरनाथपासून पेशंटला ठाणे किंवा मुंबईला जावं लागत होतं. आता ही फॅसिलिटी इथल्या इथेच मिळते आणि या फॅसिलिटीला अजून ॲडव्हान्स करण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून एक प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये ज्या ज्या ॲडव्हान्स फॅसिलिटीज दिव्यांग सेंटर, रिहॅब आणि फिजिओथेरपी सेंटरमध्ये ज्या ज्या असतात त्या सगळ्या देण्याचं काम या सेंटरमध्ये होईल, जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट्स याचा लाभ घेऊ शकतील. जे पोस्ट ऑफ पॅरालिसिस झालेले पेशंट्स असतात, हेमिप्लेजिया पेशंट असतात, सेरिब्रल पाल्सीचे पेशंट असतात, त्या सगळ्या पेशंट्सला इथल्या इथे ट्रीटमेंट मिळेल. kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमधील पेशंट्सला पूर्णपणे मोफत आहे. बाहेरच्या हद्दीतील एकदम नाममात्र शुल्कावरती त्या पेशंट्सला ट्रीटमेंट देण्याचं काम जे आहे ते या सेंटरमध्ये होईल. मी पुन्हा एकदा kalyan डोंबिवली महानगरपालिकेचं, सगळ्या अधिकाऱ्यांचा आणि त्याचबरोबर आयुक्त मॅडमचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एक वेगळा इनिशिएटिव्ह इथे घेतला आणि एक चांगलं इन्स्टिट्यूट आपण त्याला म्हणू शकतो की 7000 स्क्वेअर फीटचं इथे सुरू करण्यात आलं.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.